ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने डाॅ. बाबासाहेबांना अभिवादन. समतामूलक विचारांचा प्रसार प्रचार करण्याची जबाबदारी आपलीच आयुक्त सौरभ राव. डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला फक्त संविधानच दिले नाही तर सामाजिक समता, बंधुता हे विचारही दिले आहेत. आजच्या दिवशी त्यांचे विचार अधिक ताकदीने प्रसारित करण्याची जबाबदारी आपली आहे, असे प्रतिपादन ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार कक्षात डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्या पुढाकाराने पत्रकार कक्षात पत्रकारांच्या वतीने डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनिष जोशी, बिरारे, गोदापुरे आदी उपस्थित होते. यावेळी सौरव राव यांनी डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यांनी आखून दिलेल्या मार्गावर समाजाने चालावे यासाठी पत्रकारांची जबाबदारी मोठी आहे, असे सांगितले. याप्रसंगी पत्रकार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माझे ठाणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनची पूर्ण टीम, पूर्ण कुटुंब यांच्या वतीने बाबासाहेबांना मानाचा मुजरा करतो. त्यांच्या आयुष्यातून, त्यांच्या कर्तृत्वातून बरेच काही शिकण्यासारखं आहे आणि हा त्यांचाच कर्तृत्व आहे की आज लोकशाही आपल्या देशात टिकली आहे. आम्ही सर्व लोक स्वतंत्र आहोत, आम्ही सर्व लोक आमचा मत व्यक्त करू शकतो. ही या सर्व गोष्टीची पुण्याई फक्त आणि फक्त त्यांची आहे. या गोष्टीतून आपली जबाबदेही अजून जास्त वाढते की त्यांनी जे काही शिकवलं आहे आम्हाला, समानता, एकता, संप्रभुता, बंधुत्व, सगळ्यांना समान संधी आणि अवसर मिळाले पाहिजे आणि समाजातून जे विषमतेची विभीषिका आहे ती समाप्त झाली पाहिजे. त्याच्यासाठी कृतसंकल्प होऊन आम्ही सर्व लोकांनी एकजूट होऊन काम करणे हा अभिप्रेत आहे. या दिवसाला आम्ही सर्व लोक मिळून आम्हाला हा एक संकल्प घेतला पाहिजे की त्यांनी जे आम्हाला शिकवलं आहे किंवा त्यांच्या स्वप्नाचा जे संविधान होता, स्वप्नाची जे घटना होती, जे देश होता, तो घडवण्यामध्ये आम्ही सर्व लोक हातभार लावू. धन्यवाद.